आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अजमीर सौंदाणे येथील शेतकऱ्याची कन्या विक्रीकर निरीक्षक. मुलीही कमी नाहीत हे आपल्या कौशल्यातून उमा पवारने यशाची धनी. जुनी शेंबडी. आपली मुलं शिकून मोठी व्हावीत ही विचारधारा प्रत्येक आई वडिलांची असते. शिक्षण म्हटले तर महागडे मात्र सामान्यांना परवडणारे. खडतर परिस्थितीतही जिद्द आणि मेहनतीच्या बळावर मुलीला उच्च शिक्षित प्रतिष्ठित मार्गक्रमापर्यंत हे आईवडिलांचे स्वप्न असते. अखेरीस त्यांचे स्वप्न मुलीने साकार करीत बागलाण तालुक्यातील अजमीर सौंदाणे येथील पहिलीच युवती उमा सरदार पवार हिने विक्रीकर निरीक्षक या पदाला गवसणी घातली. अजमीर सौंदाणे ग्रामीण भागातील कुमारी उमाचे वडील सरदार पवार लहानपणापासून स्वाध्याय परिवाराची आवड. M S C B P Ed असून गोसेवा आयुष्यभर करत आहेत. काळ्या आईची सेवा करत असताना गोसेवा करण्याचा निर्धार त्यांनी आत्मसात केला असून त्यांना एक मुलगा असून तो पुण्यात पर्यटन विभागात दीड वर्षापूर्वी नोकरीस आला. एक मुलगी व आई गृहिणी आहे. उमाचे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अजमीर सौंदाणे व जनता विद्यालय शिक्षण गावातील शाळेत झाले. सटाण्यातील सोनवणे महाविद्यालयात बी एस सी केल्यानंतर तिने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करण्याचे ठरवले. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस उपनिरीक्षक पदाच्या ग्राउंडमध्ये उमाला हुलकावणी मिळाली, परंतु उमा न डगमगता मोठ्या जिद्दीने काहीतरी करायचे स्वप्न उराशी बाळगले आणि ते स्वप्न आज सत्यात उतरले. दुसऱ्या परीक्षेचा अभ्यास सुरू करण्याचा प्रयत्न ठेवल्याने एम पी एस सीमधून विक्रीकर निरीक्षक परीक्षेत उत्तीर्ण होऊन गावात पहिल्यांदाच हा मान मिळविला. गावातील पहिलीच विद्यार्थिनी असेल ती विक्रीकर निरीक्षक म्हणून कारभार सांभाळणार आहे. तिच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे, माजी आमदार संजय चव्हाण, समता परिषद निष्ठावंत कार्यकर्ते सुनील महाजन यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा सत्कार करून पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आज मला मनस्वी इतका आनंद होत आहे की माझ्या यशामुळे माझे कुटुंबीय, पवार परिवार, विशेष करून अजमीर सौंदाणे गावाचे नाव अभिमानाने उंचावले. खेड्यातील विद्यार्थी विद्यार्थिनी यश मिळवू शकतात, फक्त यश मिळवण्यासाठी जिद्द, चिकाटी, सातत्य पाहिजे. सध्या सोशल मीडियामुळे अभ्यासावर दुष्परिणाम होताना दिसत आहेत, परंतु आईवडिलांचे नाव उज्ज्वल करायचे असेल तर मनाशी निश्चय करा आणि ध्येय गाठावे, असे भावनिक उद्गार उमा पवार यांनी केले. तर फक्त घरकाम करण्यातच मुली तरबेज आहेत हे आता इतिहास जमा झाले. मुली कुठल्याही क्षेत्रात आपली धमक दाखवू शकतात हे माझ्या उमाच्या चिकाटी जिद्दीमुळे सिद्ध झाले. लहानपणापासून उच्च पदावर जाण्याचे स्वप्न बाळगा, असे आवाहन उमाचे वडील सरदार पवार यांनी केले. विक्रीकर निरीक्षकपदी माझी मुलगी यशस्वी झाल्याचा आनंद गगनात न मावण्यासारखा आहे, परंतु अनेक मुली शिक्षणाची इच्छा असते, परंतु कुटुंबीय शिकू देत नाही. त्यामुळे मुलींना उच्च शिक्षित बनवा, त्यांनाही उच्च पदापर्यंत गगनभरारी घेऊ द्या, आई वडिलांची मान अभिमानाने उंचवा, असा आशावाद उमाची आई दमयंती पवार यांनी व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.